स्वतः तो माणूस जवळ आला, म्हणून "I am Shahrukh Khan."
हो, अच्छा, व्हेरी गुड.
मग मी सांगितलं की सविता मालपेकर, मराठीत मी स्टेज आर्टिस्ट आहे वगैरे. सीन आम्ही रिहर्सल केली, सगळे ते झालं सगळं. त्याच्यानंतर रेवदंडाला आम्ही जातो, म्हणजे काय ते आपलं भाऊचा धक्का.
ते रेवदंडा.
हा. का gate of India.
Gate of, हा.
आणि ते लॉन्चमध्ये होतं सगळे, तर तिथे रिहर्सल केली. आणि मी ना ती रिहर्सल करताना असं काहीतरी केलं होतं. तो कारण तो सीन तशा पद्धतीचा होता आणि टेकमध्ये मी विसरले ते करायला. ते माझ्या लक्षातच नाही आलं मी ते केलं का नाही ते. शाहरुख खान आले माझ्याजवळ आणि मला म्हणजे, "सविता जी, वो आपने जो किया था ना, वो बहुत अच्छा लगा था. वापस करेंगे? वन मोर करेंगे?" म्हणजे बघा.